नमस्कार सखीनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे चुनगोळे. याला आपण भटगोळे किंवा डुबूगोळे असेही म्हणू शकतो. याला प्रत्येक ठिकाणी गेलो की वेगवेगळे नावं आहेत. तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर याला लागणारे साहित्य पाहू. तर भाजी काय बनवायची हा प्रश्न प्रत्येक सखीला पडतो. तर सरळ सोपी अशी मसाल्याची भाजी म्हणजे चुनगोळे. खेड्यात जुने लोक ही नेहमी 8 दिवसानं 5 दिवसानं ही भाजी करायचे. झणझणीत अशी भाजी खेड्यातले लोक करतात, अजूनही करतात. म्हणजे जुन्या लोकांना अशा भाज्या खूप आवडायच्या. घरात जर भाजी नसेल तर या पद्धतीची सरळ सोपी अशी भाजी बनवल्या जाते. तर या चुनगोळ्याच्या भाजीला लागणारे साहित्य पाहू आपण. इथे 2 कांदे भाजून घेतलेत, एक टोमॅटोही भाजून घेतला आहे, कोथिंबीर, अद्रक, इथे धना पावडर, खोबरं, सुकं खोबरं, कसुरी मेथी, जिरं हे भाजून घेतलं आहे. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, तुरीची डाळ हे भाजून घेतलेलं आहे. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, कारण इथे तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ किंचित अशी घेतलेली आहे. याला मॅगी मसाल्यासारखी चव येते, कारण की मुलं आवडीने खातात. तर इथे मी बेसन भिजवून घेतलेलं आहे. याच्यात थोडंसं किंचित तिखट, जिरं आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. याला पातळही करायचं नाही आणि घट्टही नाही, थोड्या प्रमाणात घट्ट ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने हे भिजवून घ्यायचं आहे. तर हे मसाले मी मिक्सरमधून काढणार आहे. इथे सारण हे मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. एकदम बारीक सॉफ्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे मसाल्याचं. तर आपण याला फोडणी देणार आहोत. इथे 1.5 वाटी मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं आहे. याच्यात मी जिरं आणि मोहरी टाकणार आहे. हे तडतड होत आहे. आता याच्यामध्ये तिखट 1.5 चमचा, धना पावडर 1 चमचा, किंचित अशी हळद आणि इथे मी सुहाना मसाला घेतलेला आहे, तर याच्यामध्ये टाकणार आहे. थोडंसं किंचित असं फ्राय होऊ द्यायचं, कलसू द्यायचं आहे.
जो मसाला मिक्सरमधून काढला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. जुन्या लोकांना अशा भाज्या खूप आवडायच्या, म्हणजे जुने लोक जे आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने ही भाजी आवडायची. अशा पद्धतीने हा मसाला चांगल्या प्रकारे कलसला गेलेला आहे. जास्तही कलसू देऊ नये, कारण आपण पहिलेच सर्व मसाले भाजून घेतलेत. तर अशा पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे. कलरही खूप छान आला आहे, सुगंधही खूप छान येतोय. याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकणार आहे. अशा पद्धतीचा हा गावरान खानदेशी रस्सा झणझणीत असा तयार झालेला आहे. तर याला उकळी आल्यानंतर आपण जे बेसन भिजवलं आहे हे याचे गोळे करून आपण या रस्स्यामध्ये टाकणार आहोत. तर उकळी आल्यानंतर आपण टाकू. झणझणीत अशी भाजी, चविष्ट अशी भाजी लागते हे. या रश्श्याला उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये जे बेसन भिजवलं आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून टाकणार आहे. आपण जसं भजे करतो त्या पद्धतीचं करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. झणझणीत अशी भाजी, खूप चव छान लागते या भाजीची. म्हणजे जुने लोक जे बनवायचे त्या भाज्या खरोखरच खूप छान लागायच्या. अशा पद्धतीनं हे गोळे करून याच्यामध्ये सोडायचं आहे उकळी आल्यानंतर. भाजी जर घरात नसेल किंवा काहीच नसेल तर या पद्धतीचं आपण हे करू शकतो घरात जे आहे ते. अशा पद्धतीची ही चुनगोळ्याची भाजी तयार झालेली आहे. असे गोळे करून मी याच्यामध्ये टाकलेले. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे.
गावरान खानदेशी भाजी, चुनगोळ्याची भाजी. याला वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जासाल विदर्भात तर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला नावं वेगवेगळे ऐकायला मिळतील. चुनगोळे किंवा डुबुकवडे, भटगोळे अशा पद्धतीचे नावं वेगवेगळ्या प्रकारचे ऐकू येतील तुम्हाला. तर झणझणीत अशी भाजी ही तयार झालेली आहे. आजचा मेनू भटगोळे, चुनगोळे किंवा याला डुबुकवडेही म्हणू शकतो आपण. तर अशा पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. आजचा मेनू आहे चुनगोळे. लाईक करा, शेअर करा आणि Radha's खाद्य संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.